नाशिकच्या सातपूर पोलीस स्टेशनच्या वतीने सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंती निमित्ताने रन फॉर युनिटी, एक दौड देश की एकता और अखंडता के लिए या उद्देशाने आज दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 7 वाजता सातपूर पोलीस ठाणे येथून प्रारंभ होऊन सातपूर गाव, पपाया नर्सरी ते सातपूर पोलीस स्टेशन येथे येऊन समारोप झाला आहे. यावेळी सातपूर पोलीस स्टेशनचे प्रभारी पोलीस निरीक्षक सचिन खैरनार, पोलीस निरीक्षक ट्रॅफिक शहर वाहतूक शाखा तुषार आढाव, PSI Rahul Nalkande, Rakesh Nyayade, Manoj Dahiphale, police अंमलदार विलास गीते, भगवान शिंदे, दत्तू गायकवाड, सुनील लोर, सागर गुंजाळ तसेच सातपूर महिला अंमलदार कर्मचारी तसेच त्र्यंबकराज अकॅडमी व मिशन खाकी व तसेच शांतता समितीचे फारुखभाई पठाण यांच्यासह सातपूर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान या प्रसंगी सातपूर पोलीस ठाण्याचे प्रभारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन खैरनार यांनी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना अधिक माहिती दिली.
आज दिनांक 31/10/2025 रोजी माननीय सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता दिवसच्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या संकल्पनेतून रन फॉर युनिटी हा उपक्रम राबवण्यात आला. सातपूर पोलीस स्टेशन येथून हा रन फॉर युनिटी उपक्रम राबवण्यात आला. त्यात सातपूर पोलीस स्टेशनचे अधिकारी, अंमलदार, स्थानिक नागरिक, शांतता कमिटीचे सदस्य तसेच त्र्यंबकराज अकॅडमीचे विद्यार्थी यांनी भाग घेतला. सदर रन हा सातपूर पोलीस स्टेशनपासून महिंद्रा सर्कलपर्यंत परत सातपूर पोलीस स्टेशन असा आयोजित करण्यात आला होता. आणि यात जवळजवळ 100 ते 125 लोकांनी सहभाग घेतला आहे आणि रन फॉर युनिटी हा उपक्रम यशस्वीरित्या पार पडला आहे.
दरम्यान या प्रसंगी PSI Rahul Nalkande यांनी सर्वांचे आभार मानले आहे.
नाशिक शहर पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली रन फॉर युनिटी या उपक्रमाअंतर्गत Trimbakraj academy, good morning cricket club, Satpur गावचे सर्व ग्रामस्थ, पोलीस मित्र आणि सातपूर पोलीस ट्रॅफिक डिव्हिजन या सर्वांच्या सहकार्याने आज या ठिकाणी रन फॉर युनिटी हा उपक्रम अतिशय उत्स्फूर्तपणे आणि हिरहिरीने आपल्या सहभागामुळे आमच्या सर्व पोलीस दलातील सर्व मित्रांना रनिंग करण्याची जी आपल्यासोबत संधी मिळाली आणि आपल्या उत्साह पाहून आमच्यातील देखील सर्वांनी आपल्यासोबत तेवढ्याच हिरहिरीने धावण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर युनिटी फॉर रन याचा उद्देश असा आहे की एकत्रितपणे पुढे जाऊया, युनिटीने पुढे जाऊया आणि विकास करूया. तर त्या अनुषंगाने हा जो उपक्रम होता, या उपक्रमात आपण सर्वजण या ठिकाणी सहभागी झालात. आपले पोलीस मित्र फारुख भाई, ट्रॅफिकचे सर आढाऊ सर, सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री खैरनार सर आणि सर्व सातपूर पोलीस स्टेशन सर्व अधिकारी, अंमलदार आणि सर्व यांचे सर्वांचे मी सातपूर पोलीस स्टेशन वतीने या उपक्रमामध्ये सहभागी झाल्याबद्दल आभार व्यक्त करतो. आणि सर्वांनी यापुढे नेहमी अशाच स्वतःसाठी आणि स्वतःच्या हेल्थसाठी रोज सकाळी युनिटी फॉर मायसेल्फ व रन फॉर मायसेल्फ या अनुषंगाने सर्वांनी स्वतःसाठी थोडं धावावं आणि आपण स्वतःला वेळ द्यावा, असा सर्वांनी स्वतः.
Lokshastra News साठी बंटी आढाव, सातपूर.